आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. तिसरी मुलगीच झाल्याने रागाच्या भरात पत्नीलाच पेटवले. पेटलेली महिला रस्त्यावर जीवाच्या आकांताने ओरडत धावली. गंगाखेड रस्त्यावर थरार, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जीव वाचवण्यासाठी धावताना घरासह दोन दुकाने जळाली. तिसरीही मुलगीच झाल्याच्या रागातून संतापलेल्या पतीने चक्क पेट्रोल टाकून पत्नीला जिवंत जाळल्याचा धक्कादायक प्रकार परभणीत घडला आहे. या धक्कादायक घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले असून सर्वत्र खळबळ उडाली असून दरम्यान जीव वाचवण्यासाठी धावताना घरासह दोन दुकाने जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती समजते. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तिसरीही मुलगीच झाल्यामुळे पती उठता बसता पत्नीला शिवीगाळ, मारहाण करून तिच्याशी भांडायचा. गुरुवारी रात्री आठच्या दरम्यान पतीने कहरच केला. यात चक्क टोकाचे पाऊल उचलत पत्नी मैना कुंडलिक काळे हिच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. ही घटना परभणीच्या गंगाखेड नाका परिसरात घडली आहे. घटनेनंतर पत्नीला परभणी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला आहे. दरम्यान मृत महिला मैना काळे या पेटलेल्या अवस्थेत घराबाहेर पडताना आणि दुकानात शिरतानाचे धक्कादायक असे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले आहेत. एवढ्या क्रूरपणे आपल्या पत्नीचा जीव घेणाऱ्या कुंडलिक काळेविषयी सध्या प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. यातील क्रूर पती कुंडलिक काळे याच्या विरोधात कोतवाली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.